एकीकडे महिला सबलीकरणासाठी कर्तृत्ववान महिलांच्या सन्मानाची बातमी पाहिल्यानंतर आता पाहूया महिलांच्या सुरक्षतेबाबतची बातमी. नुकतेच सिन्नर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीने महिलांच्या असुरक्षतेबाबत निवेदन देऊन कडक कारवाईसाठीचे आश्वासन घेताच लगेच मुसळगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत पुन्हा एकदा समाज कंटकांकडून अल्पवयीन मुलीच्या अपहरणाची तक्रार दाखल करण्यात आली. त्यातही कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी पार पाडणाऱ्या अधिकाऱ्यांची तिरंगाई दिसून येत आहे. एकीकडे मनेगाव येथे महिला सबलीकरण व कर्तृत्ववान महिला सन्मान सोहळा होत असताना दुसरीकडे मात्र सिन्नर तालुक्यामध्ये महिलांवर होणारे अन्याय अत्याचार वाढल्याचे दिसत आहे. नुकतेच याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री सचिन ओझा यांनी काही महिला पदाधिकाऱ्यांसोबत सिन्नर पोलीस ठाण्यात निवेदन देऊन महिलांच्या सुरक्षतेबाबत हमी घेताच दुसरीकडे एम I D C police ठाण्याच्या हद्दीत एका चौदा वर्षीय मुलीचे अपहरण झाल्याची तक्रार देऊन सुमारे दहा दिवस उलटूनही तिचा कुठलाही तपास न लागल्याने एम I D C पोलिसांच्या कार्यप्रणालीवर नाराजी व्यक्त करत पुन्हा एकदा त्या मुलीचा तपास वेगाने करण्याचे निवेदन मनसे महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री सचिन ओझा, तालुका उपाध्यक्ष सुनीता भोकनळ, शहर उपाध्यक्ष सरला कांडेकर, रेखा आव्हाड, जनहित पक्षाचे तालुका संघटक सचिन ओझा, बाळू पवार, ईश्वर जाधव, वैभव शिरसाट, चित्रा शिरसाट आदी मनसैनिकांनी दिले. तर सदरील अल्पवयीन मुलीचा शोध लवकरात लवकर न लागल्यास मनसे महिला आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
सन्मान्य राजसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर तालुक्याची महिला तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट सौ भाग्यश्री सचिन ओझा. सिन्नर तालुक्यामध्ये प्रत्येक वेळेस जिथे जिथे शांतता भंग होईल किंवा कायद्याचा बेकायदेशीर रित्या उपयोग होईल त्या ठिकाणी आमचे मनसे चे लोक नेहमीच अलर्ट असतात. व या संदर्भात मी दोन दिवसापूर्वी सिन्नर तालुक्यातील सिन्नर शहर पोलीस स्टेशनला देखील निवेदन दिलेलं आहे की महिलांवरती होणारे अत्याचार फार वाढत चालले आहेत. त्याच्यापूर्वी सिन वावी पोलीस स्टेशन येथे देखील एक पोक्सोचा गुन्हा घडला होता. त्यातही वा पोलिसांनी पोलीस अधिकाऱ्यांचे सहकार्य लाभले, आरोपी अटकेत आहे. तसेच सिन्नर पोलीस स्टेशनमध्येही आरोपी लवकरात लवकर अटक झालेला आहे. परंतु परत आज सकाळी मला येथे M I D C police station ची एक तक्रार आली. ती मुलगीचं नाव काही तांत्रिकदृष्ट्या तिला त्रास होऊ नये म्हणून गुप्त ठेवण्यात येत आहे. तिच्या तिचं अपहरण झालं आहे. अपहरण होऊन तिला आज बारा दिवस झाले, परंतु आरोपीचं संशयितांचं नाव देऊनही त्यांचा तपास लागलेला नाही. आरोपीचे लोकांना अटक झालेली नाही. त्यामुळे मी सिन्नर M I D C police स्टेशनला निवेदन द्यायला आम्ही आलो आहोत की लवकरात लवकर त्याचा तपास पूर्ण करावा व आरोपींना अटक करण्यात यावी. असं नाही झालं तर आपण महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्राचं बिहार होण्यासाठी वेळ लागणार नाही. आपल्याकडे बरेच म्हणजे महिला सुरक्षित आहेत, आम्ही संध्याकाळी व्यवस्थित फिरू शकतो. परंतु जर अशा अल्पवयीन मुलींवर अत्याचार होऊ लागले, वारंवार ह्या घटना घडू लागल्या तर लवकरच आज सुरक्षिततेचं वातावरण निर्माण होईल. तर मी आज एस एन न्यूजच्या मार्फत सर्व महिलांनाही सांगते, जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही आमचा हेल्पलाईन नंबर आहे एक्क्याण्णव पंच्याहत्तर वीस तीस बेचाळीस. मी पुन्हा एकदा नंबर सांगते, एक्क्याण्णव पंच्याहत्तर वीस तीस बेचाळीस ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला आघाडी व जनहित व विधी विभाग हा सदैव तुमच्या सोबत आहे. आणि येथेही आम्ही निवेदनामार्फत M I D C police स्टेशनला सांगतोय की आठ दिवसाच्या आत जर आरोपीचा तपास लागला नाही तर आम्ही सर्व महिला मनसे महिला आघाडी तसेच इतर महिला मिळून आम्ही आंदोलन छेडू.
मी सुनीता बुकनाळ. आता मॅडम बोलल्या, हे विषय खूप असे लाज वाटण्यासारखे, कारण प्रत्येकाची ना हिंमत खूप वाढून राहिली आहे. तर त्याच्यासाठी प्रत्येक आईनी, प्रत्येक मुलींनी जागृत होणं खूप गरजेचं आहे. आणि जे हे काम करताना तर आपल्या हातात का आपण कानून नाही घेऊ शकत, पण अशांना आहे ना टाईम आला तर शिकवणं पण गरजेचं आहे. कारण का आज आपल्या मुली आहे, आमच्या बी मुली, आज मुली फिरू नाही शकत कुठं. आयांचा जीव असा म्हणजे विचार करता का आम्ही आज इथे आहे, आमच्या मुली कशा असेल, तर ती भीती आहे ना सगळ्यांच्या मनातनं निघून गेल्या जाण्यासाठी ना तर काहीतरी असे गंभीर पावलं उचलणं गरजेचं आहे. तर आम्ही साहेबांकडे आता निवेदन दिलंय, तर साहेबांना सांगितलंय योग्य ती कारवाई तुम्ही करा, नाही तर आमचे मनसेचे जे आहे पूर्ण महिला ग्रुप आम्ही कायदा हातात घेण्याला आम्हाला मजबूर करू नका, आणि घेतला तर त्याला जबाबदार पोलीस स्टेशन राहील. जय महाराष्ट्र.
शोभा कांडेकर बोलती. कायद्याने आरोपीला अटक करा, महिलांना न्याय द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.